नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर एका अशा विषयावर बोलणार आहे ज्यावर आपण सहसा विचार देखील करत नाही किंवा कदाचित विचार करायला घाबरतो. तो म्हणजे वयाच्या 60नंतरचं आपलं आयुष्य आणि खरा आधार काय असतो. आपल्या समाजात एक समज आहे की उतार वयात आपलं कुटुंबच आपला आधार असतो. यामध्ये काही प्रमाणात सत्य नक्कीच आहे. कुटुंब आपल्यासोबत असतं, भावनिक आधार देतं, गरजेच्या वेळी मदतीचा हात देतं. पण मित्रांनो, हे सत्य आहे की वयाच्या 60नंतर तुमचा खरा आधार तुमचे कुटुंब नसते, तर या 6 गोष्टी तुमचा आधार असतात. त्यात नंबर 1 म्हणजे तुमचं आर्थिक स्वातंत्र्य. सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं आर्थिक स्वातंत्र्य. 60नंतर तुम्हाला कोणावरही अवलंबून राहावं लागू नये यासाठी आर्थिक नियोजन अत्यंत गरजेचं असतं. तुमची बचत, तुमची पेन्शन किंवा इतर गुंतवणुकी तुम्हाला स्वावलंबी बनवतात. यामुळे तुम्हाला कोणासमोरही हात पसरावे लागत नाहीत आणि तुम्ही तुमचं आयुष्य तुमच्या अटींवर जगू शकता. आर्थिक स्वातंत्र्य तुम्हाला केवळ भौतिक गरजाच नाही तर मानसिक शांतता देते. विचार करा, जर तुमच्याकडे पैसेच नसतील तर प्रत्येक लहान मोठ्या गोष्टींसाठी तुम्हाला इतरांवर नक्कीच अवलंबून राहावं लागेल. केवळ तुमच्या स्वाभिमानाला ठेच पोचवतं असं नाही, तर तुमच्या निर्णयावरही मर्यादा आणतं. म्हणूनच आजपासून तुम्ही आर्थिक नियोजनाला सुरुवात करा. नंबर 2, तुमचं आरोग्य. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं उत्तम आरोग्य. 60नंतर अनेक व्याधी मागे लागतात, पण तुम्ही जर तरुणपणापासूनच तुमच्या आरोग्याची काळजी घेत असाल, तर नियमित व्यायाम करत असाल, तर सकस आहार घेत असाल, तर उतार वयातही तुम्ही निरोगी राहू शकता. निरोगी शरीर तर तुम्ही तुमच्या आवडीच्या गोष्टी करू शकता, फिरू शकता, आयुष्याचा आनंद घेऊ शकता. दवाखान्याचे हेलपाटे आणि औषधोपचारांचा मोठा खर्च टाळायचा असेल तर आरोग्याला प्राधान्य द्या. लक्षात ठेवा, आरोग्य हीच आपली संपत्ती आहे. या 6 गोष्टींवर लक्ष केंद्रित करणं गरजेचं असतं. तुमचे आर्थिक स्वातंत्र्य, तुमचं आर्थिक आरोग्य, तुमचे मित्र, तुमचे छंद, तुमचे सकारात्मक दृष्टिकोन आणि आध्यात्मिक शांतता या गोष्टी तुम्हाला आत्मनिर्भर बनवतात. सकारात्मक राहा. नंबर 3, तुमचे मित्र आणि सामाजिक संबंध. तिसरी गोष्ट म्हणजे तुमचे मित्र आणि सामाजिक संबंध. 60नंतर अनेकदा मुलं बाळं आपापल्या कामात व्यस्त असतात, परगावी जातात. अशा वेळी तुमचे मित्रच तुमच्यासोबत असतात. त्यांच्यासोबत गप्पा मारणं, फिरायला जाणं, सुखदुःख वाटून घेणं हे तुमच्या मानसिक आरोग्यासाठी खूपच तेव्हा महत्त्वाचं असतं. वेगवेगळ्या सामाजिक कार्यक्रमामध्ये सहभागी होणं, नवीन लोकांशी मैत्री करणं हे तुम्हाला एकटेपणापासून दूर ठेवतं आणि आयुष्य उत्साहात ठेवतं. मानवी मनाला मित्रांनो सतत इतरांशी जोडणी हवी असते.
मित्र हे आयुष्यातील अनमोल ठेवा असते. त्यांच्यासोबत तुम्ही मोकळेपणाने बोलू शकता, हसू शकता आणि भूतकाळातील आठवणींना तुम्ही उजाळा देऊ शकता. मित्रांनो, बऱ्याचदा म्हणूनच तुमच्या मैत्रीचे संबंध जपून ठेवा आणि नवीन मित्र बनवण्यास कधीही कचरू नका. नंबर 4, तुमचे छंद, तुमच्या आवडीनिवडी. चौथी गोष्ट म्हणजे तुमचे छंद, तुमच्या आवडीनिवडी. 60 नंतर तुमच्याकडे भरपूर मोकळा वेळ असतो. हा वेळ सकारात्मक लावण्यासाठी तुमचे छंद मदत करतात. वाचन, संगीत, बागकाम, प्रवास किंवा एखादी नवीन कला शिकणं यामुळे काही तुम्ही व्यस्त राहता आणि तुम्हाला आनंद मिळतो. हे छंद तुम्हाला ऊर्जा देतात आणि आयुष्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहण्याची प्रेरणा देतात. जर तुम्हाला काही काम आवडत नसेल तर कंटाळा येऊ शकतो, नैराश्य येऊ शकतं. छंद हे तुम्हाला जीवनात एक उद्देश देतात. तुम्ही तुमच्या आवडीनिवडीच्या कामात रमून जाल तेव्हा तुम्हाला वेळेचं भान राहणार नाही आणि तुम्ही आनंदी राहाल. मित्रांनो, आजपासून तुम्ही तुमच्या जुन्या छंदांना उजाळा द्या किंवा नवीन छंद जोपासा. नंबर 5, तुमचा सकारात्मक दृष्टिकोन. पाचवी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा सकारात्मक दृष्टिकोन. उतारवयात अनेक गोष्टी बदलतात, शारीरिक मर्यादा येतात, काही नाती दुरावतात, पण अशा वेळी जर तुमचा दृष्टिकोन सकारात्मक असेल तर तुम्ही कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाऊ शकता. प्रत्येक गोष्टीत चांगुलपणा शोधणं, आयुष्यात आलेल्या चांगल्या गोष्टी कृतज्ञ असणं हे तुम्हाला मानसिक समाधान देतं. मित्रांनो, तुम्हाला अधिक आनंदी बनवतो. नकारात्मक विचार तुम्हाला आतून पोखरून टाकतात. सकारात्मक दृष्टिकोन हा एक मानसिक ढाल आहे जो तुम्हाला कोणत्याही संकटातून तो बाहेर पडायला नक्कीच मदत करतो. म्हणूनच नेहमी सकारात्मक विचार करा, हसत राहा आणि आयुष्यात चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. 6, आध्यात्मिक शांतता. आणि सहावी महत्त्वाची गोष्ट आध्यात्मिक शांतता. याचा अर्थ केवळ पूजा अर्चा किंवा देवधर्म करणे असा नाही, तर याचाच अर्थ स्वतःला ओळखणे, जीवनाचा अर्थ शोधणे, इतरांशी चांगले संबंध ठेवणे आणि आपल्या आत्म्याला शांतता देणे. योग किंवा निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवणे तुम्हाला आंतरिक शांती मिळवून देते. ही शांती तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत स्थिर राहण्यास मदत करते. आध्यात्मिक शांतता तुम्हाला आयुष्यातील चढउतारांमध्ये समतोल राखायला शिकवते. यामुळे तुम्हाला जीवनातील अंतिम सत्य काय आहे याची जाणीव होते आणि तुम्हाला अधिक समाधानी, शांत राहता येते. आपल्या जीवनाचा उद्देश शोधण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, आणि आंतरिक गोष्टी म्हणजेच शांततेचा अनुभव घ्या. मित्रांनो, कुटुंब महत्त्वाचे नाही असं मी म्हणत देखील नाही आहे. कुटुंब हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. पण वयाच्या 60नंतर आपल्याला आपल्या पायावर उभं राहता यावं यासाठी या 6 गोष्टींवर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. तुमचं आर्थिक स्वातंत्र्य, तुमचं आरोग्य, तुमचे मित्र, तुमचे छंद, तुमच्या सकारात्मक दृष्टिकोन आणि तुमची आध्यात्मिक शांतता या गोष्टी तुम्हाला आत्मनिर्भर बनवतात. उतार वयातही तुम्ही आनंदी आणि समाधानी आयुष्य जगू शकता. मित्रांनो, वेळ कोणासाठी थांबत नाही. उद्यावर कोणतंही काम ढकलू नका. आजच या क्षणापासून तुम्ही तुमच्या आयुष्यात 60नंतरच्या आयुष्याचं नियोजन करा. तुमच्या आर्थिक नियोजनाचा आढावा घ्या. तुमच्या आरोग्याची काळजी घ्यायला सुरुवात करा. जुने मित्र जोडा आणि नवीन मैत्री करा. मित्रांनो, हे खूप गरजेचं आहे. तुमच्या छंदांना वेळ द्या, सकारात्मक विचार करण्याची सवय लावा आणि तुमच्या आध्यात्मिक शांततेकडे लक्ष द्या. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या आयुष्याचे शिल्पकार आहात. आज केलेली कृती उद्या तुमच्या उद्याच्या आयुष्याची दिशा ठरवेल. भविष्याची तयारी आजची गुंतवणूक असेल, उद्याची सुरक्षितता. मित्रांनो, आपण अनेकदा असं पाहतो की लोक तरुणपणी आपल्या करिअरमध्ये, कुटुंबात, मुलांच्या भविष्यात इतके गुरफटून जातात की स्वतःच्या उतारवयाचा विचार करायला त्यांना वेळच मिळत नाही. जेव्हा वेळ येईल तेव्हा पाहू, मुलं आहेतच की हे दैव देईल तेव्हा, अशा विचारांमध्ये आपण स्वतः हरवून बसतो. पण वास्तव हे आहे की आयुष्याच्या संध्याकाळचा काळ हा सकाळी केलेल्या प्रयत्नांवर अवलंबून असतो. मित्रांनो, ज्याप्रमाणे एखादा शेतकरी पेरणीच्या हंगामात कष्ट करून आपल्या शेतात बी पेरतो, त्याची निगा राखतो, तेव्हाच त्याला कापणीच्या वेळी भरभरून पीक मिळतं. मित्रांनो, त्याचप्रमाणे आपण आपल्या आयुष्यात, जीवनात काही साठी पूर्व काळ हा पेरणीचा काळ असतो. या काळात तुम्ही तुमच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी जे काही बचत कराल, गुंतवणूक कराल, निवृत्तीच्या नंतर योजनांचे पैसे टाकाल, तेच तुम्हाला निवृत्तीनंतर कोणतीही चिंता न करता आयुष्य जगण्याचं सामर्थ्य देईल. केवळ पैशाचंच नव्हे तर तुमच्या आरोग्याच्या बाबतीतही हे खरं आहे. आज तुम्ही जो व्यायाम कराल, जो सकस आहार घ्याल, व्यसनांपासून दूर राहाल, तीच तुमची आरोग्याची बँक होईल. उतार वयात जेव्हा शरीर थकलेलं असतं तेव्हा ही बँक तुम्हाला साथ देईल. तसंच तुमच्या सामाजिक नात्यांनी आणि छंदांनाही वेळ देणं तितकंच महत्त्वाचं आहे. आज तुम्ही जे मित्र जोडाल, ज्यांच्याशी तुमचे स्नेहसंबंध दृढ कराल, तेच तुम्हाला भविष्यात एकटेपणा वाटून देणार नाहीत. आणि छंद जोपासा, कारण तेच तुम्हाला 60नंतर व्यस्त ठेवतील, नवीन गोष्टी शिकण्याची प्रेरणा देतील आणि आयुष्यात आनंद भरतील. म्हणूनच आज केलेली कोणतीही गुंतवणूक, मग ती पैशाची असो, आरोग्याची असो, नात्यांची असो किंवा वेळेची असो, ती तुमच्या भविष्यातील सुरक्षितता आणि आनंदाची हमी दे. तर मित्रांनो, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करते आणि असंच आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा ही तुम्हा सर्वांना विनंती करते. धन्यवाद.